देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात बुधवारी शिवसेना पक्षाचा पक्षप्रवेश सोहळा व नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शिवसेना ST SC OBC विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम, देगलूर शिवसेना तालुका प्रमुख घोळप्पा आंबेसंगे, बिलोली तालुका प्रमुख बाबाराव रोकडे पाटील, शहर प्रमुख व्यंकटपुरमवर, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख सविताताई चप्पलवार, मीराताई तमलूरकर, गायकवाडताई, OBC विभागाचे तालुका प्रमुख अमोल स्वामी लोणीकर, बिलोलीचे माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड, शिवसेना संघटक धनाजी जोशी, मुख्यमंत्री जनकल्याण पक्षाचे शिवाजीराव हेंडगुळे, गंगाधर तमलूरकर, मागासवर्गीय विभागाचे युवा शहर प्रमुख विजय सूर्यवंशी हे उपस्थित होते. शहरातील सचिन वाघमारे मित्रमंडळ असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मंगेश कदम यांनी शहरातील युवा कार्यकर्ते सचिन वाघमारे यांची मागासवर्गीय SC विभागाच्या देगलूर शहर प्रमुखपदी निवड केली. या प्रसंगी अंतेश्वर वाघमारे, सिद्धार्थ ढवळे, संदीप भास्करे, दिनेश गायकवाड, प्रवीण येडके, प्रशांत कांबळे, बाळूभाऊ कांबळे, सूरज वाघमारे, निखिल टोंपे, अभिषेक भास्करे, निलेश टोंपे, सुनील वाघमारे, रितेश भुताळे, सोहेल बागवान, सागर कांबळे, सुनील कांबळे, निर्भय पिंगळे, धीरज वाघमारे, सिद्धांत कांबळे, शुभम सूर्यवंशी, परिवर्तन येडके, सोनू भुताळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
हम तुम्हारे साथ हैं.